बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण सहावे. बालाजी निघून गेला, पण तुकाच्या डोक्यात विचारांचं काहूर सोडून गेला. रोज 4-5 खेपा असे शेकड्यानं डंपर, तितकेच ट्रॅक्टर, 10-12 खडी क्रेशर रोज डोंगर पोखरतायत. जागा मालक जुजबी रॉयल्टी भरून दगड उत्खनन करण्यास परवानगी घेतात आणि लाखात कमाई करतात. डोंगर पोखरून घबाड मिळवतात. हातात सोन्याची कडी, गळ्यात सोन्याचा गोप, कडक इस्त्रीचे कपडे आणि आलिशान गाडीतनं वावरतात. नुसता उच्छाद मांडला या लोकांनी. डगरी संपल्या, टेकड्या संपल्या, आता हे डोंगर संपवायला निघालेत. काय नाही, आपण याविरुद्ध आवाज उठवाय पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, पण आपली दाद कोण घेणार? असे एक ना अनेक प्रश्न तुकाच्या डोक्यात जमा झाले. दिवसभर त्याचं कामात लक्ष नव्हतं. याच विचाराने तो सैरभैर झाला होता. काय करावं, कसं करावं याबाबत त्याला काहीच सुचत नव्हतं. दुपारचं शांतानं आणलेलं जेवण बी तसंच पडलं होतं. शांता, घरातनं पोराला बोलावून घे, मी जरा ज्योतिबाला जाऊन यावं म्हणतोय. का वासा अचानक? तिनं उत्सुकतेनं विचारलं. काय नाही, माझं कशातच मन लागत नाही. देवदर्शन करून आल्यावर तेवढंच बरं वाटेल म्हणून जाऊन यावं म्हणतो या. ठीक आहे, या जावा. तुम्ही लईच धसका घेतला टीव्हीवरच्या बातम्या बघितल्यापासून. अगे, धसका घेण्यासारखंच आहे आणि हे कुठंतरी थांबाय पाहिजे, नाहीतर आपण बी कवा तरी असंच डोंगराखाली गडप होणार, मागमूस सुद्धा लागणार नाही. उगीच काय वाटेल ते बोलू नका. मी विजयला बोलवून घेते. वाटल्यास तुम्ही येईपर्यंत मी पण इथेच थांबते. तुम्ही निश्चिंतपणे जाऊन या जावा. ठीक आहे, तू फोन कर, मी जातो. तुकानं पुन्हा अंगावर रेनकोट चढवला आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वसलेल्या व संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असल्या ज्योतिबाचा रस्ता धरला.
जाताना रस्त्यावर जागोजागी चिखल पडला होता. आजूबाजूच्या रानात कामं चालू होती, त्यामुळे शेतवडीतून बाहेर येताना बैलगाडीच्या चाकाला लागून आलेल्या मातीच्या गठ्ठ्यामुळे सहारा रस्ता निसरडा झाला होता. त्यात पावसाचा जोर नसल्यामुळे रस्त्यावर मातीची नुसती रिबडी झाली होती. रस्त्यावरून भरधाव वेगात वाहनांची ये-जा सुरू होती. रस्त्याच्या कडेला डोंगराला घासूनच खडी क्रेशर सुरू होत्या. 20-25 ठिकाणी खडी क्रेशरवर खडी बारीक करण्याचं काम सुरू होतं. अलीकडे शासनानं वाळू उपसा बंदी घातल्यानं दगडाचा चुरा करण्याचं कामही सुरू होतं. रस्त्याच्या कडेला क्रेशरच्या जवळ ओळीनं डंपर उभे होते. नंबरप्रमाणे खडी बारीक चुरा यात भरला जात होता. तुकाला रस्त्याने जाताना पुढे पुढे वर डोंगर भागात पोकलँड मशीनच्या साहाय्याने मुरुम उकरण्याचं काम सुरू असल्याचं दिसलं. पावसाळा सुरू असूनही माणसं का बरं मुरुम नेत असावीत? जीव धोक्यात घालून ऑपरेटर मशीन का चालवीत असावा? त्याला आपल्या जीवाची भीती वाटत नसावी काय? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात घुमत होते. त्याची गाडी भरधाव वेगाने ज्योतिबाच्या दिशेने धावत होती. रस्त्याने जाताना दगडाचे उत्खनन, मुरुमाचे उकराउकर त्याने पाहिले असल्याने त्याचं डोकं बधीर झालं होतं. आता पावसानं चांगलाच सूर लावला. पावसाची जोरदार चळक आल्याने त्याने एका झाडाचा आश्रय घेतला. त्याच्याबरोबर अनेक वाटसरूंनी पावसापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. औंदा पाऊसमान म्हणावं तसं नाही, एक वाटसरू दुसऱ्याला म्हणाला. झाडाखाली थांबल्या कुणाची कुणाशी ओळख नव्हती, पण ज्यावेळी माणसं एकत्र येतात तेव्हा त्यांना एकमेकांशी बोलायला विषय लागत नाही. काही ना काही विषय काढून ते सहप्रवाशांशी संवाद साधतात. अनोळखी माणसांचं बोलणं तो कान देऊन ऐकू लागला. का हो, आता पावसानं चांगलाच जोर धरलाय की? अहो, पण गेल्या 2-4 वर्षात पावसानं आपली कशी दैना केलेली. सगळीकडे पाणीच पाणी दिसत होतं. आपला अख्खा जिल्हा महापुराच्या विळख्यात होता. हा, ते खरं आहे. 2019ला आणि 2021ला पावसानं कहरच केलेला. अख्ख्या जन्मात असला महापूर मी तर काही पाहिला नव्हता. दोघांचं बोलणं सुरू असतानाच तुकानं त्यात तोंड घातलं. काय पण म्हणा, पण निसर्ग हा लहरी आहे. हं? हा, हे अगदी बरोबर आहे बघा. वाटसरून तुकाच्या बोलण्याला दुजोरा दिला. बघा ना, गेल्या काही वर्षात आपला महाराष्ट्र पावसाळ्यात महापुराच्या भयावह सावटात राहतो. आता जुलै संपत आला तरी पावसानं म्हणावं तशी सुरुवात केलेली नाही. तुम्हीच म्हणाला ना निसर्ग लहरी आहे. हा लहरीपणाच आहे, नाही तर दुसरं काय? कधी अतिवृष्टी तर कधी अनावृष्टी, अगदी कोरडा दुष्काळ.
पण यावर्षी अगदीच दुष्काळासारखी परिस्थिती नाही बरं का. हळूहळू का असेना पिके जगवायपुरता तरी पाऊस पडतोय. तुकानं आपलं मत मांडलं. पण पाहुणं, हा काय दमदार पाऊस नाही बरं. धरणं अजून 25% सुद्धा भरलेली नाहीत. हे खरं आहे. तुकारामनं आपलं मत व्यक्त केलं. हे बघा, धरणं भरलेली नाहीत, मग तुम्ही मला विचाराल मग नद्या कशा भरून वाहत आहेत? तर बघा, आजूबाजूच्या डोंगरावर टेकड्यावर पडला पाऊस ओढ्या नाल्यातून नद्यात मिसळतो. हे पाणी काय धरणातलं नाही. पावसानं चांगला अर्धा तास धुमाकूळ घातला. त्यामुळं पाऊस पाण्याशिवाय बरीच चर्चा झाली. तुकानंही त्यात आपली मतं मांडलीत. वाऱ्याच्या झोतानं आकाशातले ढग पुढे सरकले. तशी पावसाची रिपरिप थांबली. तसं झाडाखालच्या मंडळींनी एकमेकांचा निरोप घेत ज्योतिबाच्या दिशेनं धाव घेतली. घाटातून डोंगरावर जाताना तुकाला हायसं वाटलं. गेल्या महिन्या दोन महिन्यात पडलेल्या हलक्या सरीमुळं सारा डोंगर हिरवाईत नटलेला होता. डोंगराला घासून ढग भेटत होते. सर्वत्र धुक्याचं साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळं डोंगरावर जाणारी आणि येणारी वाहने लाईट लावूनच ये जा करीत होती. प्रत्यक्षात आपण ढगातूनच प्रवास करीत आहोत असा भास होत होता. तोपर्यंत धाड धाड असा आवाज आला. अरे थांबा थांबा, कुणी पुढे येऊ नका, कुणाचा तरी आवाज आला. रस्त्यानं घाटातून वर जाणाऱ्या लोकांच्यात भीती पसरली. तशी सर्वांनी आपल्या गाड्या थांबवल्या. तुकानंही सुरक्षित जागी गाडी थांबवली. पाहतो तो काय, डोंगरावरून मोठमोठाले दगड गडगडत खाली येत होते. त्यांचा वेग इतका होता की वरून निसटला दगड डोळ्याचे पाते लवते न लवते तोपर्यंत खाली रस्त्यावर आणि रस्त्यावरून उडी मारून खाली दरीत जात होता. घाटाच्या वरच्या बाजूला असणारे लोकही ओरडत होते, अरे अरे मागे जा, मागे जावा, कुणी पुढे येऊ नका, डोंगर कोसळतोय, दगड निसटायला लागली, थांबा थांबा, माघारी जावा. वरच्या बाजूला वाहतूक कोंडी झाली असावी, कारण एकसारखे वाहनांचे हॉर्न वाजत होते. प्रत्येकजण सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी गडबड करीत असावा. तर घाटाच्या खालच्या बाजूला असणाऱ्या लोकांनी घाटातून खाली उतरणं पसंत केलं. लोकांनी आपल्या गाड्या परतून घेतल्या. तुकांनी ही गाडी परतली आणि अगदी लांब असणाऱ्या एका फार्म हाऊसचा आसरा घेतला. पाऊस थांबला होता, पण डोंगराच्या उत्तरेला असणाऱ्या रस्त्यावर बघ्यांची गर्दी जमली होती. पावसाची चळक आली की लोक रस्त्याकडेच्या झाडाझुडपांच्या छोटेखानी चहा टपऱ्यांच्या परिसरात उभ्या असलेल्या हॉटेलचा आसरा घेत होते. तुका ज्या फार्म हाऊसच्या रोडमध्ये उभा होता तिथे त्याला त्याच्या बालपणीचा मित्र संजू आणि पिंट्या भेटला.
काय रे तुका, आज इकडं कुठं? संजूनं विचारलं. जिकडं तू आलायस तिकडंच, तुकानं कोड्यातच उत्तर दिलं. बालपणीची एकमेकांना कोड्यात बोलायची सवय अजून सुटली नव्हती. आणि आज हॉटेलवर गेला नाहीस? पिंट्या बोलला. अरे एकसारखी पावसाची रिपरिप आणि टीव्हीवरच्या उत्तर भारतात डोंगर कोसळल्याच्या बातम्या ऐकून मन नुसतं सुन्न झालंय. त्यामुळं आज शांताला आणि विजयला हॉटेलवर थांबवलं आणि देवदर्शनाला आलोय. तुमचं काय नियोजन आज? कुठलं काय, जसं तुझं तसंच आमचं, संजू उत्तरला. उत्तराची उत्तराला परतफेड झाल्यानं त्यांच्यात एकच हशा पिकला. तोपर्यंत पोलीस फाटा आला. त्यांनी रस्त्यावरची वाहनं हटवली, तरी पण रस्त्यावरची बघ्यांची गर्दी वाढतच होती. डोंगरावर जाणारी वाहनं पोलिसांनी दुसऱ्या मार्गाने वळवली. तसा रस्ता हळूहळू मोकळा झाला. वाहनं निघाल्यामुळं दुचाकीवरून आलेल्यांनीही पर्यायी मार्ग निवडला. तुका, तुला आठवतंय का बालपणी आपण डोंगरातली मुरुमचोरी पकडली होती ते? संजूनं विचारलं. न आठवायला काय झालंय, चांगलं आठवतंय. ढोरं हिंडवाय गेल्यावर तायाप्पा मुरुम चोरून नेत्याला आपण पकडला होता. चांगली लांब लचक आवटी मारली होती त्यानं, पिंट्यानं सांगितलं. आणि त्यासाठी 15 ऑगस्टला ग्रामपंचायतीने सत्कार केला होता. तुकानं जुन्या आठवणींना उजाळा दिला. संजू, तुला सांगतो बघ, ही चोरी अशी सगळीकडे सुरू आहे आणि फार पूर्वीपासून राजरोसपणे सुरू आहे. त्यावेळी आपण त्याला पकडलं, त्याला दंड झाला. पण आज आपल्या गावाजवळची टेकडी आहे का? संजूनं नकारार्थी मान हलवली. का बरं सांग. आता काय सांगू, लुटली लोकांनी, धनदांडग्यांनी जागा बळकावल्या, रॉयल्टी भरली आणि 4 आणं भरून 12 आण्याची उकराउकर केली. या गोष्टी त्यावेळी थांबवल्या असत्या तर गाव शिवाराचं सौंदर्य टिकून राहिलं असतं. तुकानं आपलं मत सांगितलं. टेकडी तर गेली रे तुका, पण आता हेच धनदांडगे डोंगराला धडका मारायला लागल्यात. पिंट्यानं आपल्या मनातली सल बोलून दाखवली. जशी टेकडी या लोकांनी संपवली तसं येत्या 50 एक वर्षात हा डोंगर पण गिळून टाकतील. त्यांना कोण विचारतंय?
बोलता बोलता तुका रागानं लाल झाला. तुका, आपण काय करणार? सगळेच एकमेकांना सामील आहे ते. विकास करायचा आहे, घरं बांधायचीत, रस्ते करायचेत, उड्डाण पूल उभे करायचेत. मग भरीला मुरूम, बांधकामाला खडी आणि वाळूला पर्याय म्हणून दगडाची बुक्की, हे सारं देणारे आणि बक्कळ पैसा मिळवून देणारी, सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून हे लोक आता डोंगराकडे पाहतात रे. अरे पण कोंबडी जिवंत राहिली तर अंड देईल. हिता डोंगर उकरला तर लगेच तिथं काय नवीन मुरुम तयार होतोय काय? तो कसा होईल? संजू बोलला. हिथं जास्त लोभापायी आणि अति हव्यासापोटी डोंगर उद्ध्वस्ती करण्याचं काम चालू आहे. वरचा भाग पोकलँड मशीन मुरुमसाठी उकरायचा, त्यो रस्ता रुंदीकरणासाठी, रस्ता दुरुस्तीसाठी पाठवायचा. मुरुमा खालचा गेरव मातीचा थर हा इमारत बांधकामात भरीसाठी म्हणून पाठवायचा आणि दगडाचा थर लागला की क्रेशरमध्ये टाकून खडी आणि चुरा करून बांधकामासाठी धाडायचा. असं हे साधं गणित आहे मित्रांनो, समजलं? तुकानं सविस्तरपणे कडेलूट समजून सांगितली. या मित्रांच्या गप्पा शेडमध्ये थांबलेले वाटसरू ध्यान देऊन ऐकत होते. त्याच्या बोलण्यात मध्येच तोंड घालत एक वाटसरू म्हणाला, आता हा डोंगर आज का कोसळला? दगड खाली का आली? हा रस्ता करताना खबरदारी घेतलेली नाही, तुकानं त्याला सांगितलं. तसं नव्ह, डोंगरावर जायला 4-5 रस्ते असताना परत हा रस्ता कशासाठी? वाटसरूनं विचारलं. अहो कशासाठी म्हणून काय विचारताय? इथं थांबायला कुणाला वेळ आहे? प्रत्येकाला घाई गडबड आहे, कुणाकडेच वेळ नाही. इथं लवकर पोचण्याची प्रत्येकाला घाई आहे, म्हणून हा जवळचा मार्ग शोधून रस्ता काढला आहे. संजयनं उत्तर दिलं. तुमचं बरोबर आहे, प्रत्येकालाच घाई आहे, मग अजून किती रस्ता करायचं ते? त्यांच्या बोलण्यातला तिढा संजूच्या लक्षात आला. मला सांगा पाहुणं, या रस्त्याच्या जागी पूर्वी पायवाट होती. वर्षानुवर्षे लोक पायवाटेनं वर डोंगरावर जात होती आणि बाजूच्या 4 रस्त्यांनी वाहनं जात होती. आता आपण पायवाटा मोडून रस्ता करायला लागलोय. डोंगर नुसता खिळखिळा करून टाकलाय. त्याचा त्रागा बघून तुकानं सांगितलं, बरं रस्ता असू दे, रस्ता केला पण त्याच्या बाजूनं डोंगराला घासून संरक्षण कठडे बांधायला नकोत का? आज जर संरक्षण कठडे असते तर आधार तुटला नसता, वाहून येणारी माती कठड्याला तटली असती आणि वरचा भाग तिथंच थांबला असता.
तुकाचं लॉजिक ऐकून सगळेच अवाक झाले. तोपर्यंत रस्त्यावर कोसळला डोंगराचा दरड, मुरमाचा माती गाळवाटाचं थर बाजूला करण्यासाठी पोकलँड आलं. रस्त्यावर थोडीफार गर्दी होती, तीही पोलिसांनी पांगवली. पोकलँडवर रस्त्याला सोडून बॅरिकेड्स लावण्यात आले. बघता बघतोच तवर मशीनच्या साहाय्याने रस्त्यावरचा मलमा हटवला गेला. ए चला, तुम्ही का थांबलाय? पोलिसानं विचारलं. काय नाही, वर डोंगरावर जायचंय. आज या मार्गाने जाता येणार नाही, पाऊस पडतोय. निसटलेला भाग आत्ताच दूर केला आहे, पण अजून धोका आहे. त्यामुळं अजून आठवडाभर हा मार्ग आता वाहतुकीसाठी बंद करा असा आम्हाला आदेश आहे. तेव्हा चला बघू, इथं कोण थांबू नका. पोलिसांनी समज दिल्यानं लोकांची पांगापांग झाली. लोक या रस्त्यानं जाऊ नयेत म्हणून बॅरिकेड लावल्या जागी पोलिसांनी तंबू ठोकला. आपल्या गाड्या आडव्या लावल्या. त्यामुळं रस्त्यानं येणाऱ्या प्रवाशांना हा रस्ता बंद असल्याचं न सांगता कळत होतं. लोक डोंगराला वळसा मारून वर जात होते. त्या लोकांच्या गर्दीत तुकानं आपली गाडी घातली. पाठोपाठ संजय आणि पिंट्याही आला. डोंगरावर पोचण्यासाठी 2 किलोमीटरचा पल्ला वाढल्यानं आणि रस्त्यावर वाहनांची गर्दी असल्यानं त्यांना चांगला तासभर उशीर झाला. पावसाळा असल्यानं डोंगरावर तुलनेने इतर वेळेपेक्षा गर्दी कमी होती. त्यामुळं डोंगरावर आल्या आल्या रस्त्याच्या बाजूलाच गाड्या लावल्या. तिघही झपाझप पावले टाकीत पायऱ्या उतरले व मंदिर परिसरात आले. दर्शन रांगेतून पळतच त्यांनी मुख्य मंडप गाठला. अवघ्या 5 मिनिटात दर्शन घेऊन मंडळी मंडपाबाहेर आली. सगळीकडे फरशीवर ओल पसरली होती. पावसाची सतत धार सुरूच होती. मंदिर परिसरात ही ढग अगदी जवळून जात होते. त्यामुळं वातावरणात खूपच गारवा पसरला होता. काय रे संजू, चहा घेऊया का? तुकानं विचारलं. घेऊया, मला तरी थंडी वाजायला लागली या. वातावरणच तसं आहे, त्यात आपण उंचावर आल्यानं ढगाचं दर्शनही होतंय आणि त्याचं अस्तित्वही जाणवतंय, तुकानं सांगितलं. हे बघ तुका, गरमागरम वडे पण तिथं दिसतात. मला वाटतंय आपण वडापाव खाऊया आणि मग चहा घेऊया, पिंट्या बोलला. मलाही तसंच वाटतंय तुका. पिंट्याच्या सुरात सूर मिसळून संजूनही त्याची री ओढली.
बरं का मंडळी, माझी काहीच हरकत नाही, तुम्ही म्हणाल तसं. मग तिघांनी हॉटेल गाठलं. हॉटेलमध्येही गिरायकांची वर्दळ कमी होती. तुकानं वेटरला बोलावून 3 वडापावची ऑर्डर दिली. तसा एक तरुण मुलगा पहिल्यांदा पाण्याचा ट्रे घेऊन आला. वडापावच्या प्लेटांची मांडामांड सुरू होती. डिलिव्हरी कट्ट्यावर त्या मांडताना प्लेटांचा आवाज त्याची जाणीव करून देऊन गेला. मग इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. तोपर्यंत इथं परवा भेटला डंपर चालक आला. काय मालक, तुमचं हॉटेल सोडून आज इकडं कुठं? बालाजीनं विचारलं. अरे काही नाही रे, आज देवाला आलतो. मग येताना माझे मित्र भेटले, म्हटलं करूया चहापान. पण तू इकडं कुठं? तुकानं बालाजीला खोचकपणे विचारलं. तुका दादा, इथं डोंगरावर 2-3 ठिकाणी बांधकाम सुरू आहे, त्याचीच खडी घेऊन आलतो. काय वेळ आली या बघा, डोंगरावर सुद्धा लोकांनी कालमानानुसार आपली मातीची घरं पाडून सिमेंटचे बंगले बांधलेत. अजून बांधतायत. एका एकाचं 2-2 बंगलं, एक राहण्यासाठी एक लॉजिंगसाठी. बालाजीनं खरं खरं सगळं सांगून टाकलं. बालाजी, कुणी कुठून आलास? आज ना डोंगराला वळसा मारून आलो. आपल्या नेहमीच्या रस्त्यावर दरड कोसळली ना. होय, म्हणूनच विचारलं. अरे कोसळणारच की, आधारच नसेल तर पावसाचा मारा तिला सोसल का? बघ ना, इतकं चारी बाजूने रस्ते असताना सुद्धा आपण पायवाट मोडून रस्ता केला, पण डोंगराच्या बाजूला कॉन्क्रीट किंवा पक्क्या बांधकामाचा आधार द्यायला मात्र विसरलो. जोपर्यंत आपण रस्त्याच्या कडेनं डोंगराच्या बाजूला संरक्षक कटडे बांधत नाहीत तोपर्यंत हे असंच होत राहणार. एखादा दिवस हा सगळ्याच डोंगराचा कडा खाली येऊन रस्ताच काय तर आजूबाजूचा परिसर, लॉजिंग, बोर्डिंग, फार्म हाऊस सुद्धा आपल्या अंगाखाली घेणार. तुका दादा, आपल्या परिसरात तर भयानक काहीतरी होणार बघा. ते कसं काय रे? अहो, प्रत्येक मालकानं आपली जागा करून उकरली, मुरून तर विकलाच, पण गडाचं कडं सुद्धा क्रेशरमध्ये बारीक करून विकले. होय, ते तर रस्त्याने जाता येता दिसतेच की, पण त्यांची हाव थांबली नाही दादा. त्यांनी दगडाच्या खाणी खोदल्या आणि दगडाचं थर काढून बारीक मोठी खडी करून विकली. आता पुढं काय? पुढं दुसरं काय? प्रत्येक जण आपल्या आपल्या जागेवर खुदाई करतोय, माल काढतोय आणि गळ्यात गोप आणि पाची बोटात अंगठ्या घालून मिरवतोय.
मग ते होणारच की श्रीमंत, त्यात नवल काय? नवल? त्यामुळं परिसरातील लोकांची श्रीमंती वाढली खरी, पण निसर्गाची श्रीमंती लुटली गेली. आज बघा, अगदी डोंगराच्या दोन्ही बाजूनी लोकांनी आपल्या जागेवरचा माल पळवला आहे. काही जणांनी त्या जागेवर माती टाकून शेती केली आहे. आणि मग शिल्लक राहिलेले कडे ते कोसळण्याची वाट बघत उभे आहेत. कधी काय होईल सांगता येत नाही बघा. तुकाचा आणि बालाजीचा हा सारा संवाद संजू आणि पिंट्या मन लावून ऐकत होते. बरं बालाजी, वडा खाणार? आम्ही मागवला आहे. तुकानं विचारलं. नको, मला वेळ नाही, मी चहा घेतो आणि निघतो. ठीक आहे, तू घे चहा, पण बिल देऊ नकोस, माझं मी देतो. नको दादा, मी देतो की. अरे नको देऊस, मी देतो म्हटलं की, ऐकावं जरा. तोपर्यंत वेटर वडापाव घेऊन आला. नुकताच तळलेला वडा प्लेट येताच पिंट्यानं उचलला, तसं त्याच्या हाताला चटकाच बसला. अरे जरा जरा दम खाकी जरा. संजू खेकसला. असू दे रे, रागावतोयस कशाला, भूक लागली असेल त्याला. ओशाळलेल्या पिंट्याने मग फुंकून फुंकून वडा खायला सुरुवात केली. तुका संजयी वडा खाऊ लागले. तुकाने वेटरला बालाजीसाठी चहा लवकर आणण्यास सांगितलं. चहा येताच बालाजीने दोन घोटा तो संपवला आणि तुकाचा निरोप घेऊन स्टार्टर मारून गाडी घेऊन खाणीच्या दिशेने सुसाट निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.